स्ट्रगलिंग काय असतं इकडं बघायचं. आत्ता पोलीसला ग्राउंडच्या अगोदरच डेंग्यू झाला आणि ही पोलीस भरती मला वाटतं हनम्याची चौथी किंवा पाचवी पोलीस भरती. आई बाप वैतागलेले हनम्याला, बास कर आता आणि काम धाम बघ. एक दिवशी आला आणि रडत होता की सर राव आता घरची करूनच देणार आणि मी बी वैतागलो, मी होईन का नाही होईन. सारखं त्याच्या तोंडात एकच शब्द असायचा, मी होईन का नाही होईन. होमगार्डचं रिझर्वेशन असून सुद्धा मी होईन का नाही, मी होईन का नाही, मला एकच सांगा. ग्राउंडला नो डाऊट सोळाशे मीटरला किंग चालायचा, सोळाशे मीटर आउट ऑफ बी गेली इतकी ताकद, पण गोळा कधी आउट ऑफ जायचा कधी आत यायचा, कधी आउट ऑफ जायचा कधी आत यायचा. ग्राउंडवर शंभर वेळा त्याने शिवाय ऐकल्या असतेल्या. आणि परत ती भरती डिक्लेअर झाली, पोलीस भरती लागली, आता ग्राउंड येणार आणि हनुमाला डेंग्यू झाला. संपली एक शेवटची आशा. आता डेंग्यूमध्ये काय होतं हे तुम्हाला लय चांगलं माहिती आहे. हाडं इतकी वीक होऊन जाते, ती विकनेस येतो, बॉडी कामच करत नाही. डॉक्टर बी सांगतं की ॲडमिटच राहणार आहे तुम्हाला आठ दहा दिवस, प्रॉपर ॲडमिट राहणार आहे. मग आता काय करायचं, आता ग्राउंड तर वीक, बॉडी ऑलरेडी वीक आहे, आता संपलो. आणि झालं सुद्धा तसंच, भरतीमधनं हनुमा बाहेर. आता भरतीतनं बाहेर पडला, आता काय लास्टची आशा ती बी गेली. आणि मग मध्ये फोन आला मला की सर दहिवडीत चालू केले तुम्ही, मग मी तिकडे याच म्हणतो या किंवा मी चालू करतो, पण मी आता काम करतो या. बरं आणि मग काय काम करतो या, तर सर अहो एक हाय बिल्डर, ती मग त्याच्या साईड आहे तर तिकडं मग आपलं जातोय त्या साईडवर, मग तिथं काम कराय करायला लागतंय. काहीही, कधी सिमेंटची पोती उचलायला लागणार आहे, ती कधी पाणी मारायला लागणार आहे, कधी माणसाला ती का बघायला लागणार आहे, त्यांचा हिशोब काढायला लागणार आहे, जी पडल ती सगळं काम करावं लागणार आहे. आणि मग त्यातनं जर वेळ मिळाला तर मग आता क्लास जॉईन करतो, नवीन भरती लागते. आणि एक्झॅक्ट कदाचित ह्या फोनच्या नंतर एक चार आठ दिवसानं हनम्याचा रिझल्ट लागला आणि केंद्रात सी I S एफमध्ये सिलेक्शन झालं का सी आर पी एफमध्ये C R P एफमध्ये selection झालं.
C R P.
म्हणजे कष्ट प्रामाणिक असेल तर एका ठराविक वेळेनंतर यश हे येतच. एका ठराविक वेळेनंतर कदाचित तो बॅड पॅच इतका बॅड होता की समजून जायचं की आता डेथच आहे माझी, आता मी संपलो ह्या क्षेत्रातनं. पण त्याच दरम्यान कदाचित ती परीक्षा पाहणं असेल देवाचं, किंवा तुझं एक संयम कितीपर्यंत तुझा टिकू शकतो हे पाहणं असेल. मग बघितलं, टिकला आणि शेवटला सगळ्यात चांगली नोकरी मिळाली, केंद्रात जॉईन झाला. पोलिसाच्या डब जंब जवळजवळ दुप्पट पगार असेल आता, एवढं चांगलं. मग त्याच्यामुळे एक आहे की सातत्य ठेवा, खचून जायचं तर आहे नाही, पडलोय ज्या क्षेत्रात त्या क्षेत्रात आउटपुट घेतल्याशिवाय बाहेर जायचं नाही. त्याच्यामुळे हनुमाचं सिलेक्शन झालं. आपल्या अकॅडमीचा हनुम्याशिवाय नाव नव्हतं कधी निघत, आणि शिवाय ऐकायचा लय लाडका पोरगा, निवड झाली, बरं वाटलं. काल व्हिडिओ कॉल केला रात्रीचा ह्याला, मला कालच कळलं, त्याच्या मित्रानं पंकजनं स्टेटस ठेवला. अरे म्हणलं पंक्या कोणाचं रे निवड, तिघं होती फोटोत. म्हणला topper करिअर अकॅडमीचा विद्यार्थी हनुमंत.
लगेच आणि मला बनवलं हराम खोरा, मला तू फोन का नाही केला? म्हणला अहो सर मी डायरेक्टच येणार होतो, मी काही सांगणार नव्हतो, डायरेक्ट येऊन सांगणार होतो. चल म्हणलं असू दे. पण ज्यावेळी रात्री व्हिडिओ कॉलवर आम्ही बोलत होतो त्यावेळी हनुम्याचं डोळं भरून आलेलं की यार म्हणला सर लय बरं वाटलं, झालं राव, ही कटकट निघून गेली. हे इम्पॉर्टंट हे आहे की आता कालपर्यंतचं स्ट्रगल एका दिवसातच बदललं. आणि काल ह्या पोरांनी लय चांगलं बघितलं असेल, ह्या लक्ष्मणनं दिनेशनं गावात बॅनर मिरवणूक, परवापर्यंत कोण नव्हतं ओळखत, हा. कालच्या निकालानंतर अख्खी दुनिया ओळखती. इम्पॉर्टंट हेच आहे, कालपर्यंत तुम्हाला कोण ओळखणारच नाही. एक रिझल्ट द्या, लिस्टला नाव टाका, संपला विषय. कालपर्यंत शिव्या देणारे माणसं जवळ बोलवणार, सत्कार होणार, हार घालणार, पेढा चारणार, सगळं करणार. आणि हे सिलेक्ट होण्यासाठी हे लय गरजेचं असतं. जर तुम्हाला आधीच तुमची वाहवा केली ना, आधीच इतका शहाणा इतका हुशार, तर तुम्ही ते करणारच नाही. तुम्हाला कायम परिस्थितीचे चटके बसलेच पाहिजेत आणि ते बसत राहणार. पण जो पोरगा प्रामाणिक आहे त्याला, नाहीतर बाकीचे त्याचा इम्पॅक्टच होत नाही त्याच्यावर. काहीही करा, आमच्या फरक नाही पडणार. मग इम्पॉर्टंट हे आहे की निवड होऊन निघून जाणं आणि झिरोतनं हिरो होण्याचा प्रकार तर काही पोरं भागाकारापासनं बोंबाबोंब हणम्याची, आणि शिवाय शिवाय काय ऐकलं सुद्धा नसेल, मार बी खाल्ला असेल, पण आउटपुट एवढं भारी की संपलं ना. आता काय, आता हनुमंत राव लग्नात नाचायचं. <laughs>